नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. पिंपळनेर येथील नर्सिंग कॉलेजच्या आदिवासी विद्यार्थिनींनी केली गळफास लावून आत्महत्या. नातेवाईकांचा आक्रोश, डेड बॉडी घेण्यास दिला नकार. निशा राया वळवी, राहणार अस्तंबा, हिने एक महिन्यापूर्वी पिंपळनेर येथील नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले होते. पिंपळनेर येथील सामोडे रस्त्यालगत असलेल्या एका खाजगी बिल्डिंगमध्ये असलेल्या हॉस्टेलमध्ये इतर विद्यार्थिनींसोबत राहत होती. सकाळच्या सुमारास एका विद्यार्थिनीने बाथरूम जात असताना दरवाजा उघडला असता निशा ही खिडकीला दोराच्या साहाय्याने लटकलेल्या अवस्थेत आढळल्याने सदर विद्यार्थिनीने संबंधित कर्मचारी यांना सांगितले. कर्मचाऱ्यांनी घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन निशाची डेड बॉडी पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आली असून निशा वळवी हिच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली आहे. मयत निशा हिच्या नातेवाईकांनी सकाळी पिंपळनेर येथील हॉस्टेलमध्ये जाऊन एकच आक्रोश करीत घटनेतील दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत निशाची डेड बॉडी ताब्यात घेणार नसल्याचे सांगितले. घटनास्थळी प्रकल्प अधिकारी श्रीमती जोशना पाटील सहकारी सोबत दाखल झाले असून पोलीस अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत.
घेऊ शकता ऑन the spot. त्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांना बोलवा.
थांबा थांबा.
एक मिनिट, एक मिनिट. पालक पुढे पुढे येऊन जा.
बघा, तुम तुमचं काय नाव आहे? काय नाव काय म्हणून अं,
पालक चेतन बाबा.
हा बा, तुम्ही मागे हो.
साहेब प्रकल्प अधिकारी, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु इथं जे ज्यावेळेस सी सी टी व्ही नाही, याच्यामुळे ही सी सी टी व्ही नसताना तुम्ही काहीतरी काढा केलेला आहे.
झूम करले जाणार.
ज्यावेळेस तुम्ही ज्या बिल्डिंगची पडताळणी करत असताना पूर्ण सी सी टी व्ही लाव लावलेल्या पाहिजे होत्या. सी सी टी व्ही लावलेल्या नसल्यामुळे तुम्ही सहाय्यक प्रकल्प अधिकारी असेल, तुम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांवर कारवाई करू शकत नाही. त्याच्यामुळे इथं आयुक्ताचे अधिकारी आल्याशिवाय आम्हाला आमचा सरळ आरोप आहे, गृहपालांवर पण आरोप नाही. बिल्डिंग ज्यावेळेस मुलांना इथं राहण्यासाठी सी सी टी व्ही राहायला पाहिजे होतं, या सी सी टी व्ही नसल्यामुळे तुम्ही फक्त फोटो काढून इथं सगळं हे करण्याचा कारभार चालू आहे. त्याच्यामुळे आमचा प्रकल्प अधिकाऱ्यांना सुद्धा निलंबित केलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आयुक्ताचे अधिकारी यायला पाहिजे. याच्याशिवाय आम्ही पुढचा क- कोणताही पाऊल उचलणार नाही. जास्त बोलणार नाही, जास्त बोलणार नाही.